नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रव्याचा शिरा मऊ आणि लुसलुशीत, तर अतिशय छान असा बनणारा आणि प्रमाणासहित सांगणार आहे मी. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथं घेतलेला आहे मी अर्धी वाटी वनस्पती तूप, अर्ध्या वाटीलाही कमी आहे, आणि अर्धी वाटी घेतलेली आहे साखर, एक वाटी घेतलेला आहे रवा. तर गोडी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि सोबतच घेतलेला आहे काही ड्रायफ्रूट. तर इथं बदाम घेतलेली आहे आणि खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि विलायची पूड. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथं कढईमध्ये मी वनस्पती तूप घालून घेतलेलं आहे आणि ते छान असं वितळून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी लवकरात लवकर होणारी रेसिपी आहे. गोड काहीसं खावंसं वाटलं तर आपण पटकन बनवू शकतो किंवा कोणी आलं, पाहुणे आले तर आपल्याला ही लवकर बनवता येते. तर आपलं तूप चांगलं वितळून झालेलं आहे. आता यामध्येही रवा घालायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. खरपूस भाजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, छान फुलून येईपर्यंत. तर आता छान असा भाजून घेऊया. इथे बघू शकता आपला रवा छानपैकी असा भाजलेला आहे आणि सारखं याला असं फिरवत राहायचं आहे, म्हणजे जळणार नाही खालून. आणि मला हा रवा भाजण्यासाठी 3 ते 4 मिनिटं लागलेली आहे. तर हा रवा दुसऱ्या बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊया. आणि ज्या वाटीनं आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे. तर 1.5 वाटी हे पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे. तर कधी कधी तुमच्या रव्याच्या क्वालिटीनुसार कमी जास्त पाणी लागू शकते, 1 ते 2 चमचे. तर आता हे बनवायला सुरुवात करूया. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला सर्वप्रथम सगळे ड्रायफ्रूट, विलायची पूड आणि बारीक चॉप केलेलं खोबरं आणि बदाम. तर सर्व घालून झालेले आहेत आणि पाणी पण छान आपलं उकळलेलं आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला साखर आणि ही छान अशी विरघळून घ्यायची आहे. तर इथं साखर आपण विरघळून घेऊया. आपली साखर अशी विरघळून झालेली आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता चिमूटभर कलर, ज्यामुळे रव्यालाही खूप छान असा कलर येईल आणि छान सुद्धा दिसेल. तर हे खाण्याचा कलर आहे जे फ्रूटमध्ये वापरतात ते, तर तोच कलर इथं मी घातलेला आहे, जे इझिली कोण्याही किराणा. तर यामध्ये आपल्याला घालायचा आहे भाजलेला रवा आणि छान असं फिरून घ्यायचं आहे.
2 ते 3 मिनटं आणि गॅस थोडा कमी करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, अतिशय छान आणि मऊसूद असा आपला शिरा झालेला आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. अतिशय छान आणि मऊसूद झालेला आहे आपला शिरा, अजिबात चिकट वगैरे झालेला नाही, तुम्ही बघू शकता इथे. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.